हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही गेनोवा या सिटीमध्ये आलेलो आहोत. तर आज रात्रभर इथं थांबल्यानंतर सकाळी आम्हाला लवकरच इथून निघायचं होतं. ही सिटी आहे जी बघायची होती, त्यात एक छान बघण्यासारखं aquarium म्हणजे मत्स्यालय आहे. तर तिथं आम्ही जात आहे. तर सकाळी आज नाश्त्यामध्ये आम्ही कॉफी आणि जे घरून काही फराळचं बनवून आणलेलं आणलेलं होतं तेच आम्ही नाश्त्यामध्ये केलं. त्याच्यानंतर आता आम्ही निघालो आहे. तर इथं जिथं आम्ही राहत होतो तिथं छान असं मस्त एक तळं होतं, म्हणजे डोंगरातून असे झरे येत होते आणि त्याचा एक छान मस्त आवाज घरामध्ये येत होता. तर म्हटलं जाताना एकदा बघून येऊया. आणि तिथं जाण्यासाठी एक थोडा रस्ता आहे, तिथं लोक पण राहतात, पण असा मोडका तोडका रस्ता आहे. तिथं जाऊन आम्ही म्हटलं थोडं फोटो वगैरे क्लिक करायचे आणि नंतर मग पुढे निघायचं. तर आता आम्ही आधी आमचा जो घराचा आजूबाजूचा परिसर आहे तो बघ बघणार आहे आणि त्याच्यानंतर मग सिटी सेंटरला जाणार आहे. तर इथं ना खूप छान असे त्यांनी लिंबू, आपले जे ग्रीनवाले लिंबू असतात ना ते पण, हे मोठेवाले ते पण लावलेले आहे. आणि डोंगराच्या आजूबाजूला ना छान असे खूप सारे पुदिन्याचे झाड निघालेले होते आणि त्याच्याबरोबर आपली जी बडीशोप असते मोठी ती वाली पण निघालेली होती.
थोडीशी वेगळी. आम्ही राहत होतो स्टुटगार्टला, तिथं होती शेपू पण होती. त्या आजीची
नाही ग, ही मोठी शोप असते ना आपल्याकडे, बडीशोप, हा बडीशोप आहे ही.
हा बडीशोप, बडीशोपचा, हा सॉरी सॉरी, बडीशोपच आहे. एकदा मी भाजी केली, ती काय चवळची नाही लागली, पण ती बडीशोप.
हा,
चल ना बाळा पुढं.
आणि पुदिना बघ ना किती निघलेला आहे इथं, दव पडलेला आहे सर्व इथं. नको बेट एवढे.
मग काय नाही, फोटो काढतो तुम्ही सगळे.
हो. हा?
शूज काढ, शूज घे.
तर झऱ्याचा आवाज तुम्ही ऐकलाच असणार, छान असा झरझर झरझर असा झऱ्याचा आवाज चालू. आणि हा ना इथूनच वरती थोडं आमचं आम्ही जिथं राहत होतो ते घर होतं आणि त्या घरामध्ये पण खूप छान असा आवाज येत होता. आणि आजूबाजूला घराच्या हे जे बांधकाम चालू आहे तेच त्याच्या साईडचं जे कलरफुल घर आहे तिथं आम्ही राहत होतो. आणि आजूबाजूला एकदम डोंगर आणि मधो आणि मधोमध आमचं घर होतं. खूप भारी वाटत होतं. जी हवा होती ती छान अशी फ्रेश होती. जसं की आपण आतमध्ये राहतो सिट्यांमध्ये ती वेगळी हवा आणि जे आपण जंगलांमध्ये राहतो ती वेगळीच हवा असते. फील आपल्याला लगेच होते. तर आता आम्ही निघालो आहोत सिटीमध्ये. घरापासून थोडं लांब असल्यामुळे आता आम्हाला कारने जायचं आहे. आणि आज इथून पण आम्हाला दहा वाजताच निघायचं होतं. आज हे घर दहा वाजता सोडायचं होतं. तर सर्व सामान जे आहे ते आमच्या कारमध्ये पॅक केलं आणि आम्ही निघालो सिटीमध्ये. तर आज आम्ही जाणार आहोत इथं एक मत्स्यालय आहे. तसं तर बघण्यासारखं खूप सारं आहे, पण ते जर बघत बसलो सर्व तर मग आम्हाला वेळ खूप होईल. म्हणून म्हटलं मुलांसाठी, मुलांना आनंद होईल यामध्ये बघण्यात. तर आज आम्ही मत्स्यालय बघणार आहोत. इथं खूप मोठं आहे, युरोपमधलं सर्वात मोठं हे मत्स्यालय आहे. तर आज आम्ही इथंच आलेलो आहोत. आता तिकीट वगैरे काढून घेत आहोत आधी आणि त्याच्यानंतर आतमध्ये जाऊया. तर आता आम्ही एंटर केलेलं आहे. तर चला तर मग बघूया युरोपमधलं सगळ्यात मोठं मत्स्यालय आतमध्ये कसं आहे आणि आमच्याबरोबर तुम्ही पण बघा बरं का. बागू हे बघ, टगू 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 हे बघ, हे बघ इकडनं आलं.
You seal fish आहे ना?
नाही नाही वेगळं आहे ना काहीतरी.
मग हा कोणता आहे? खूप मोठा आहे बघ की.
त्या हा आणखी आहे.
सचिन आतमध्ये जाऊन बघा. चला. हम्म.
वाव.
कसा का चालतोय बघ, पंख पण हलवत नाही, काहीच नाही.
हो ना. ते का हलवतो की
बघ, मागे मागे हलवलं बघ, पाय बागू कसं हलवत.
टर्न घेतो तो.
ये टक्कर दिली त्यांनी, टक्कर दिली त्यांनी.
फिश आहे तो फिश फिश आहे की
हे बघ कसा बघ कसा बसला आहे तो.
त्याचा नाक त्याचा नाक.
काय तो आला पाय तू.
उई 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 पा.
स्वॉर्ड फिश आला, स्वॉर्ड फिश.
आता बागू कापते बागू तो.
विमानासारखंच वाटतंय ना? विमान नेचर.
शार्क आहे तो, शार्क आहे तो, शार्क आहे शार्क.
शार्क आहे.
हा, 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 हा.
अम्मा अम्मा अम्मा, फिश प्लांट फिश टाकी.
हो, छोटे छोटे.
प्लांट नाही ते, फिश आहे ते.
मग काय ते? हे छोटे छोटे, हे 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 इथं दिसत हे.
हा. हे हे हा.
हो का, ते हलतात खरंच ते.
हा, खरं तेच मोठे होतात तेच.
आणि ते आहे की ते पण अम, ते पण आहे, प्ल- अं, ते पण फिशच आहे.
हा, तुला कसं काय माहित?
कारण की मी ना टीव्हीत पाहिलं होतं की
आवाजाने का?
नाही अ, घाबरले की काहीतरी झालं.
हा, बघ तो आला आता. तो आला भागूवर. हा बघ, हा आला.
शार्क आहे तो.
टग्गू बघ वरती आला. बघ आला टग्गू जवळ आला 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 आला.
पकडला. खाली आहे.
एअर येत असेल, हवा खाऊन राहिले.
बरोबर, ते तिथंच जाऊन बसले ना.
हवा खाऊन राहिले.
झाड आहे. हे फिश आहे वाट- नाही, हे पण स्टार फिश. अम्मा, स्टार फिश.
हो ग, स्टार.
कुठे?
हा, इथं आहे कोपऱ्यात
हे
वा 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 वा.
चिटकलेला. हा, ऑक्टोपस चिटकलेला. हा, इथं
ओके, कमी जास्त होतं बाळा हिचं पुढे. तिला दाखव.
तो बघ खाली आला हे बघ.
हे बघ.
माझी मिनी, ओ माझी मम्मी. ओ स्टार आणि
ठीक आहे.
भागू आला वरती बघ.
बघायला.
आता जम्प करी ना. One two one.
One two three
ball. अय्यो.
इंग्लिश वर
हा, बॉल घेतो, खेळतो तो, तोंडात धरतो.
तो आला वर टग्गू.
आले आले आले, पकडता ते.
शॉक बसीन नाही का?
ती भागू म्हणते काही काही फि- हात नको लावू, काही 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 फिशचे आपल्याला करंट लागतात.
प्लस या ना, या ना, या ना.
ते बघायला काहीतरी.
असे लंबे असतात ते, लंबे असतात ते.
नाही नाही, हात नाही, हात नाही घालायचा.
हात नाही लावू बेटा.
हा सँड मधला आहे भागू, दगड्या दगड्यामध्ये राहते हा. त्याच्यापासून येत असतील का काही काही शिंपले नाही तर?
हा खरंच त्यांच्यावर शिंपलाच आहे ना.
हे बघ कसे शिंपले, बघ कसा बघतो भागूला, बघ.
बघ गं बाळा.
बागू चावील बरं बागू. हे बघ हे.
शिंपले नाही ते, शिंपले नाही ते, शिंपले नाही ते.
काय रे,
काय ते?
शिंपल्यासारखंच आहे पण.
पाय बघते भागू तो तुझे.
झुंबर आला झुंबर. पाय खेकडा आहे.
बा बाहेर येतो आता तो, बाहेर आला बघ, आला बाहेर.
याचे काही जीव आहे नाही.
वाव, हा तर लईच वेगळा आहे.
आम्हा जेव्हा छोटा असतो की
त्याचं काय नाव आहे?
हा
लाईट असली नसली की लाईट असली की चमकते चमकते हा,
हा हा चमकते का?
हे काय काय
छोटा असला छोटा.
टकू पकडते तुला टकू. कलरफुल आहे, मस्त आहे. बघ ग कसा बेबी आहे बघ, छोटूस.
ये बेटा, बघ ना हा कलर काय. हा बघ ना, व्हाईट येलो.
ए जमी.
तो दुसरा तो ब्ल्यू वाला तिकडे बघ, ब्ल्यू वाला फिश.
तो गेला तिकडे.
हे बघ, हा बघ भागू.
किती मोठा हातासारखेच असं.
हे बघ किती ट्रॅफिक जाम झाली इथं. ओय हे बघ भागू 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 टू टू.
कासव आहे.
हो,
किती मोठं कासव आहे.
एवढा मोठा असेल ना. हा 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 तो मोठा, सगळ्यात मोठा आहे हा, सगळ्यात मोठा फिश.
बा टाकू तो बघ तुझ्या हाताला काय करते. बघ त्याची स्किन कशी आहे कासवच्या वरची, दगडच वाटतो की नाही.
हा, दगडच वाटतो.
आमच्या विहिरीत राहायचा, माझ्या माहेरी एका विहिरीमध्ये राहायचा असं. अरे बाहेर यायला बघतो तो, आपण दिसत आहे ना त्याला, तो बाहेर यायला बघतो बघ.
नाही रंग बदलू गिरगिट. कुठे आहे? रंग बदलू गिरगिट.
हा.
त्याची शी किती गंदी आहे.
नाही भागू भागू नाही, चावला कुसकुनी तर काय
नको भागू भागू.
Ma dubito che abbia fame.
करशील? त्या हवेसाठी बेटा
Cioè, guarda com'è carino.
हात नाही लाव भागू. हा
Eh, il piccolo tappeto, come avevo detto.
Stai fermo. Appoggiala e fermo.
Python आहे तो, विषारी असते हा. बाबच नाही काय
दिसला तुला?
हा हा आहे तो.
खाली झोपला दोन गाकलांच्या मध्ये.
अं?
ते व्हेजिटेरियन आहे की नॉन व्हेजिटेरियन आहे?
नाही खाऊन घेणार नाही आपल्याला.
कोण
प्लांट फिश पण हा, पण जे ऑरेंज आणि व्हाईट आहे ना त्यांना इकायला, कारण की त्यांना काय ते सेफ्टीच.
पकडता काय? हम्म. त्यांना सेफ आहे का ते?
हा,
आणि आपण जर हात घातला तर?
आपलं आपलं आपण आपण खाऊन देतील आपल्याला.
आणि हे काय, हे बोन होत आहे काय?
अ?
हे बो हे एक आहे का?
कोणते? ते फिश प्लांट फिश प्लांट.
हा ओके. बागू इकडे बघ बेटा,
काय गं बाबू डॉल्फिन्स?
वरती बघ वरती.
हो काय? वाव, आता आले ते. हे बघ.
अँड थ्री.
किती लांब आहेस तिथे?
हे बघ हे बघ हे बघ.
दोन ब्लॅक वाले आणि दोन ग्रे झाले.
जीवन
सगळं असं असं त्याचं.
हा.
हे बघ भागू टग्गू, हे बघ टग्गू बघ.
Hello baby.
हा, पण मग असं टाकला की असं त्रास होतो त्यांना. हम्म.
घाण करायची नाही अशी घाण.
हा, असं करायचं नाही मध्ये.
Plant fish, plant fish.
चला.
तो कसा
असेच होते की ते? अरे बापरे.
पिंक कलर चेंज होते.
नाही, ते लाईट होत आहे.
चेंज लाईट लाईट नाही होते लाईट.
नाही, लाईट ना नाही ग.
नाही, लाईट.
जेलीफिश. आम्ही जेलीफिश बघितले हो. नक्की हा? चला तिकडे चला.
काय भागू
जेलीफिश.
उलटे होईल.
काय भागू दे.
जेलीफिश.
चल. बघ बघ बघ, काटे बघ. हे बघ, इथं काटे बघ. बघ, हलताय बघ, हलताय बघ.
हे काय शंख आहे का हो निर्गुण आहे व्हाईट कलरचा?
हा का? अच्छा. पोपटी कलर. Incastrato laggiù. कुठे पिंक कलरचा? हा, इथं पिंक कलर.
तर मत्स्यालय बघून आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. तर बाहेर इथं मस्त एक त्यांनी जुनी अशी शिप ठेवलेली होती. खूप जुनी होती त्यांनी, म्हणजे जे आपले समुद्री डाकू वगैरे असतात, आता पण असतात मे बी, तर त्यांची ही शिप होती आणि त्यांच्या आतमध्ये जाऊन पण आपण बघू शकत होतो त्यांचं. पण अदितीला ना खूप भूक लागलेली होती. मुलींनी खूप एन्जॉय केला तिथं मत्स्यालयामध्ये. बाहेर आल्यानंतर त्यांनी त्यांना जोराची भूक लागलेली होती, कारण सकाळी त्यांनी तेवढंच थोडंफार खाल्लेलं होतं. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता बाहेरूनच बघूया शिपला आणि नंतर आम्ही निघालो जेवण करण्यासाठी. तर आतमध्ये जाण्यासाठी काहीतरी चार्जेस होते त्यांचे, अकरा युरो का दहा युरो त्यांनी तिथं लिहिलेले होते आणि पूर्ण शिप आपण जाऊन ती बघू शकत होतो. तर आता मग आम्ही बाहेरूनच बघितली तिला आणि नंतर आम्ही निघालो जेवणासाठी. तर ऑनलाईन आम्ही एक पिझ्झाचं शॉप बघितलं इथलं फेमस, तर तिथंच आम्ही जात होतो. तर आम्ही याच्या छोट्या छोट्या गल्ल्यातून निघत होतो ना, तर त्या ह्या गल्ल्या बघून मला मुंबईचीच आठवण आली. मुंबईमध्ये जशा छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या इमारतीच्या गल्ल्या आहे, एकदम म्हणजे दोन माणसं जातील एवढेच गल्ली होती तिथं. तुम्हाला मी दाखवले व्हिडिओमध्ये. तर त्यातून आम्ही निघालो शॉपमध्ये, शॉपमध्ये पोचलेलो आहोत. तर इथं आम्ही इथला फेमस पिझ्झा घेतले. तर एक हे जे दोन पिझ्झा तिने घेतलेले आहे गीतानी, ते मीडियम साईजचे आहे आणि एक आम्ही जो घेतलेला आहे तो आहे ला लार्ज साईजचा. तर आम्हाला जर असं वाटलं की मीडियम साईजचे म्हणजे असे एकदम छोटे येणार, जसे आपल्याकडे मिळतात ना छोटेसे तसे येणार, आणि लार्ज साईजचा ज थोडासा चार लोकांना आपल्याला खाता येईल असा एवढा मिळेल, पण लार्ज म्हणजे एकदम मोठा आला होता तो. तर पोटभर आम्ही तिथं पिझ्झा खाल्ला, टेस्ट चांगली होती, इटलीमधील फेमस होता. नंतर थोडाफार आम्हाला स्वयंपाकासाठी किराणा घ्यायचा होता, जसं की बटाटे, कांदे थोडेफार असे घ्यायचे होते नेक्स्ट दिवसासाठी. तर ते आम्ही थोडी शॉपिंग वगैरे केली आणि इथून निघता निघता मग आम्ही परत त्याच गल्ल्यांमधून परत निघालो. आणि इथं एक म्हणजे ना इथं आपण असं एक शिपचा टूर पण करू शकतो. इथं पण एक समुद्र आहे आणि त्या शिपने आपण असं एक राऊंड ते आपल्याला फिरवून आणतात. पण आमच्याकडे टाईम कमी असल्यामुळे आम्ही तिथं गेलो नाही. तर आता कारण की आम्हाला इथून नेक्स्ट सिटीमध्ये जायचं आहे. गेनोवा ही सिटी अशा रंगीबिरंगी घरांमुळे पण खूप फेमस आहे. तुम्ही बघू शक शकत असाल, खूप सुंदर असे घरं आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.